नमस्कार, न्यूज रूम live मध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. यावेळेस बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी येते नाशिकमधून. नाशिकमध्ये रास्ता रोको करण्यात आलेला आहे. कांद्याला हमीभाव देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं हा रास्ता रोको केला आहे. कांद्याला दोन हजार रुपये हमीभाव द्या अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसनं केलेली आहे. सटाणा मालेगाव रस्त्यावर रास्ता रोको करण्यात आलेला आहे आणि कांद्याला दोन हजार रुपये इतका हमीभाव देण्याची मागणी राष्ट्रवादीच्या तर्फे करण्यात आलेली आहे. या आंदोलनामुळे गाड्यांचा मात्र खोळंबा झालेला आहे. वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडलेली आहे. अनुदान नको, हमी भाव द्या अशी मागणी यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसनं केलेली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी साहेबराव ठाकरे यांच्याकडून. साहेबराव, काय अधिकची माहिती?
स्नेहल, नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न उत्पादन घेतलं जातं. कालच आपण बघितलं की काल नामपूरला शेतकऱ्यांनी रस्ता रोको केला होता आणि आता ठिकठिकाणी कांद्याचे रस्ता रोको राज्यामध्ये होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस एक प्रकारे विद्यमान सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहे. सरकारने काल दोनशे रुपयाचं जे अनुदान जाहीर केलंय ते अनुदान शेतकरी आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मान्य नाहीये. त्यांना दोन हजार रुपये कमीत कमी जर शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला कांद्याला तर मिनिमम शेतकऱ्यांचं गणित जे आहे ते सुधारेल, अन्यथा अवघ्या दोनशे रुपयाच्या अनुदानावरती हे शक्य होणार नाही. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेसने सटाणा शहरातील जी बाजार समिती आहे त्याच्या समोरील मालेगाव आणि सटाणा रस्त्यावरती रस्ता रोको केला. जवळजवळ एक तास राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावरती होते.
हम्म
या दरम्यान जी वाहतूक होती ती मोठ्या प्रमाणात खोळंबलेली होती आणि अशा पद्धतीने जोरदार अशा घोषणा दिल्या.
जी
स्नेहल.
बिलकुल, धन्यवाद साहेबराव तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय सटाणामध्ये रास्ता रोको करण्यात आलेला आहे. कांद्याला आता हमीभाव देण्याची मागणी यावेळेस करण्यात आलेली आहे. तर नाशिकमध्ये रास्ता रोको होतोय, तर धुळ्यामध्ये आज आंदोलन करण्यात आलेलं आहे. चक्क शेतकऱ्यांनी कांदे फेकून संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या कार्यालयावर हे आंदोलन केलेलं आहे आणि यानंतर मात्र या ठिकाणी एकच खळबळ माजली. धुळे शहरातच आज केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या कार्यालयासमोर हे शेतकरी आक्रमक झाले होते. स्वाभिमानी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी kanda फेकून हे आंदोलन केलं. सरकारनं केवळ शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत असा आरोप देखील या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. कांद्याला तेवीसशे रुपये हमीभाव मिळालाच पाहिजे अशी मागणी देखील या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. स्वाभिमानीचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि हेच दृश्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धुळ्यामध्ये आपण बघतोय कशा पद्धतीने हे कांदे जे आहेत ते रस्त्यावर फेकण्यात आले. तसंच सुभाष भामरे यांच्या कार्यालयावर देखील kanda फेकून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना पूर्णपणे आक्रमक झालेली आहे आणि धुळ्यामध्ये हे आंदोलन जे आहे ते झालेलं आहे. सुभाष भामरे यांच्या कार्यालयासमोरच हे कांदे फेकून मारण्यात आलेले आहेत.
तर आपण दोन दृश्य सध्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहतोय, सटाणा आणि धुळ्यामधली ही दोन दृश्य आहेत. सटाण्यामध्ये कांद्याच्या हमी भावासाठी रास्ता रोको करण्यात आला, तर भामरेंच्या कार्यालयाबाहेर धुळ्यामध्ये आंदोलन करण्यात आलेलं आहे. कांदे फेकून हे आंदोलन जे आहे ते झालेलं आहे. आणि यावेळेस या दोन महत्त्वाच्या बातम्या आपण बघतोय. शेतकरी पुरता आक्रमक झालेला आहे आणि या आक्रमक शेतकऱ्याने या ठिकाणी अशा पद्धतीनं कांदे फेकून चक्क आंदोलन केलेलं आहे. तर आपण बघतोय कशा पद्धतीनं राज्यात आंदोलन होत आहे आणि आता आणखीन आंदोलनाचा इशारा दिलेला आहे किसान सभेनं. शेतकरी किसान सभेनं हा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, कारण आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अजित नवले जे आहेत ते या आधी देखील आक्रमक झाले होते आणि आता पुन्हा रास्ता रोको, रेल रोको तसंच तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. राज्यभरामध्ये हे आंदोलन होईल. आठ जानेवारी रोजी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी राज्यभरात तीव्र आंदोलन करून आम्ही रास्ता रोको तसंच रेल रोको करू असा इशारा किसान सभेनं दिलेला आहे.
प्रचंड अटी शर्ती टाकल्या, तरतूद अपुरी केलेली आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या प्रचंड होणाऱ्या आत्महत्या, महाराष्ट्रातील तीव्र दुष्काळ, कांद्याच्या पॅकेजमध्ये होणारी सगळी फसवणूक आणि नाशवंत मालाला स्वतंत्र धोरण या प्रमुख गोष्टींसाठी महाराष्ट्रामध्ये एल्गार पुकारण्याचं धोरण किसान सभेने घेतलेलं आहे. आज पुण्यामध्ये त्याची पत-, काउन्सिलची बैठक होते आहे. पंतप्रधानांना आणि कृषी मंत्र्यांना किसान सभेचं शिष्टमंडळ या पार्श्वभूमीवर दिल्लीला जाऊन भेटणार आहे. परभणी या ठिकाणी प्रचंड राज्यव्यापी परिषद या तीन प्रश्नावर किसान सभा घेणार आहे आणि आठ जानेवारीला या तीन प्रश्नांवर सबंध महाराष्ट्रभर एक जबरदस्त रेल रोको रास्ता रोको करत महाराष्ट्र ठप्प करण्याची भूमिका किसान सभेने घेतलेली आहे.